नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांची मासिक चाचणी ही वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nipun Maharashtra S C E R T M हे ॲप कसे डाउनलोड करायचे आहे, या ॲपमध्ये लॉग इन कसे करायचे आहे, लॉग इन झाल्यानंतर युडायस प्लसमधील माहिती ॲपमध्ये आलेली आहे किंवा नाही हे कसे तपासायचे आहे व ती माहिती कशा प्रकारे अद्ययावत करायची आहे, शिक्षकांना कशा प्रकारे ॲड करायचे आहे व वर्ग व तुकडीनिहाय शिक्षक कसे जोडायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला मुख्याध्यापक व शिक्षकांचे मोबाईल नंबर शालार्थ टू पॉईंट झिरोमध्ये अपडेट करणे आवश्यक आहे, कारण मोबाईल क्रमांक हेच लॉग इन I D आहे. यामुळे शालार्थ टू पॉईंट झिरोमध्ये मुख्याध्यापक व शिक्षकांचे मोबाईल नंबर हे अपडेट असले पाहिजे, नसेल तर या ठिकाणी लॉग इन होणार नाही. चला तर मग Nipun Maharashtra S C E R T M हे ॲप कसे डाउनलोड करायचे आहे आणि आपल्याला चाचणी घेण्यापूर्वी कोणते काम करायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. यासाठी आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. Nipun Maharashtra S C E R T M हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचे आहे. या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे. ॲप या ठिकाणी इन्स्टॉल होत आहे. प्रकारे ॲप डाउनलोड झालेले आहेत. या ठिकाणी आपल्याला ओपन करायचं आहे. या ठिकाणी पुढे वर क्लिक करायचं आहे. पुन्हा या ठिकाणी पुढे वर क्लिक करायचं आहे. सुरुवातीला मुख्याध्यापक हे ऑप्शन निवडायचं आहे आणि या ठिकाणी शालार्थ टू पॉईंट झिरो मध्ये जो मोबाईल नंबर अपडेट केला असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे.
ॲप वापरासाठीच्या नियम व अटी मी वाचलेल्या आहेत व मला मान्य आहेत. यासमोर एक चेकबॉक्स दिसेल, त्यावर टिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल, तो या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी तपासा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी नोटिफिकेशन जर अलो करायचं असेल तर करू शकता. अशा प्रकारे ॲपमध्ये आपण लॉग इन झालेलो आहोत. आता सुरुवातीला आपल्याला शाळेची माहिती या ठिकाणी पाहायची आहे. या, या ठिकाणी मुख्याध्यापकाचा फोन क्रमांक वापरून शोधा किंवा युडायस क्रमांक टाकायचा आहे या ठिकाणी आणि शोधा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी तुमच्या शाळेचे नाव, जिल्हा, तालुका, केंद्र, युडायस क्रमांक, मुख्याध्यापकाचे नाव आणि मुख्याध्यापकाचा फोन नंबर या ठिकाणी दिसेल. त्याचबरोबर शिक्षकांची माहिती सुद्धा या ठिकाणी दिसेल. शिक्षकाचे नाव, स्टाफ I D, phone क्रमांक आणि आवश्यकतेप्रमाणे नेमून नेमून दिलेल्या तुकड्या. त्यानंतर निहाय विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी दिसेल. वर्ग दुसरा, तुकडी असेल तर तुकड्या दिसेल, एकूण विद्यार्थी दिसेल. अशा प्रकारे इयत्ता दुसरी ते पाचवीचे सर्व वर्ग आणि एकूण विद्यार्थी संख्या या ठिकाणी दिसेल. ही माहिती युडायस प्लस वरून घेण्यात आलेली आहे. युडाय युडायस प्लस मध्ये जेवढे विद्यार्थी या ठिकाणी असेल तेवढे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आहे किंवा नाही हे पाहायचं आहे आणि विद्यार्थी यादी अपडेट करा यावर आपल्याला क्लिक करायचं असेल. म्हणजेच युडायस प्लस मधून विद्यार्थी संख्या या ठिकाणी वर्गनिहाय अपडेट होऊन जाईल. तर अशा प्रकारे सुरुवातीला आपल्याला शाळेचा युडायस क्रमांक पा युडायस क्रमांक टाकून माहिती तपासायची आहे आणि सर्व माहिती या ठिकाणी तपासायची आहेत आणि विद्यार्थी यादी सुद्धा या ठिकाणी अपडेट करायची आहे. यानंतर माझ्या शाळेतील शिक्षक यावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचे नाव दिसेल. आपल्या शाळेसाठी शालार्थ सेवार्थ पोर्टलवर नोंद केलेले नोंद असलेले शिक्षक. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये शालार्थमध्ये जेवढ्या शिक्षकांची नोंद असेल तेवढे सर्व शिक्षकांची यादी या ठिकाणी तुम्हाला दिसेल. जर शिक्षकाची यादी या ठिकाणी दिसत नसेल तर या ठिकाणी शिक्षकाची यादी अपडेट करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतरही आपण आपले शाळेतील शिक्षक दिसत नसेल तर वर आपल्याला नवीन शिक्षक नोंदणी करा हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी शालार्थ I D टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे. शालार्थ I D टाकल्यानंतर त्या शिक्षकांची माहिती आपल्याला दिसेल, ती आपण या ठिकाणी जोडून घ्यायचं आहे. किंवा शिक्षकाचे नाव, मधले नाव, आडनाव, मोबाईल क्रमांक टाकून सुद्धा आपण या ठिकाणी नोंद शिक्षकाची करू शकणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या शाळेमधील सर्व शिक्षक या ठिकाणी आहे किंवा नाही, नसेल तर ते आपल्याला या ठिकाणी जोडून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपल्याला वर्गनिहाय शिक्षकाची नोंदणी करायची आहे. यासाठी वर्गनिहाय शिक्षक नोंदणी करा यावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार एकवीस प्रक्र एकशे एकोणऐंशी एस डी सहा मधील मुद्दा क्रमांक सहा उ नुसार आदेश इयत्ता दुसरी ते पाचवीसाठी अपलोड करायचा आहे. आता या ठिकाणी हा नमुना फॉर्म या ठिकाणी डाउनलोड करायचा आहे. या ठिकाणी ज्या शिक्षकांची नियुक्ती आपण वेगवेगळ्या इयत्तेसाठी केली असेल त्यांचे नाव लिहायचे आहे आणि मुख्याध्यापकाचा सही शिक्का या ठिकाणी घ्यायचा आहे आणि हा फॉर्म या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. भरलेला फॉर्म या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. फोटो निवडा आणि जतन करा यावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे हा नमुना फॉर्म या ठिकाणी जोडायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी वर्गनिहाय शिक्षक नोंदणी करा. या ठिकाणी तुम्हाला माध्यम, वर्ग आणि तुकडी दिसेल. जर ही तुकडी सेमी इंग्लिश असेल तर यावर टिक करायचं आहे, सेमी इंग्लिश नसेल तर टिक करायचं नाही. आता इयत्ता दुसरीसाठी आपल्याला शिक्षक निवडायचा आहे. या तुकडीसाठी शिक्षक निवडा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमच्या शाळेतील शिक्षक दिसेल, त्यापैकी दुसरीला शिकवणारे शिक्षक या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. अशाच प्रकारे इयत्ता तिसरीसाठी करायचं आहे, इयत्ता चौथीसाठी करायचं आहे आणि इयत्ता पाचवीसाठी करायचं आहे. वरील निवड जतन करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक फॉर्म अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतरच या ठिकाणी ही माहिती सर्व जतन होणार आहे. आणि शेवटी इंटरनेट उपलब्धता, आपल्या शाळेत मोबाईल क्रमांक अथवा वायफायद्वारे इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे का, होय किंवा नाही यावर टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे शाळेची माहिती पाहायची आहे, शाळेतील शिक्षक जोडायचे आहेत, वर्गनिहाय शिक्षक नोंदणी करायची आहेत. ही सर्व माहिती आपल्याला चाचणी घेण्यापूर्वी करायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nipun Maharashtra S C E R T M हे ॲप कसे डाउनलोड करायचे आहे आणि यामध्ये आपल्याला कोणती माहिती पाहायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.